जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पाटील आज सातारा जिल्ह्यातील एका क्रांतीसूर्याची आपल्याला ओळख करून देण्यासाठी इथं उपस्थित आहे. त्यांचं नाव आहे प्राचार्य उत्तमराव माने सर. हे सातारा जिल्ह्यातील म्हणजे सातारा शहरातील क्रांतीसूर्य अध्यापक विद्यालयाचे माजी प्राचार्य होते आणि सन 2008 साली ते सेवानिवृत्त झाले होते. पुढील कार्य त्यांचं जे आहे ते आजपर्यंत म्हणजे दिनांक 9 मार्च 2024 सालापर्यंत ते कार्यरत होते. सेवानिवृत्तीनंतरही विविध जीवनाच्या अंगामध्ये ते व्यस्त असायचे. आपल्या संपूर्ण जीवन काळामध्ये म्हणजे जवळजवळ 30 वर्षाच्या त्यांच्या सेवेच्या काळामध्ये त्यांनी विविध अशी कार्य केलेली आपल्याला दिसून येतात. अर्थात हे सर्व पाहण्यापूर्वी मला एक आठवण येते, ते म्हणजे सन 2012 साली मी अहमदनगरचे माजी आमदार व जिल्हाध्यक्ष दादासाहेब कळमकर यांची जी पुतणी पूजा बाळासाहेब कळमकर हिचं स्थळ पाहण्यासाठी आम्ही सातारला गेलो होतो. मी त्यावेळेला श्री वीर बाजीप्रभू विद्यालय सिंध तालुका भोर येथून सेवानिवृत्त झालेलो होतो आणि त्याच वेळेला सरई त्यानंतर माझ्यानंतर सेवानिवृत्त झालेले होते. मला याबद्दल त्यांच्याबद्दल काही कल्पना नव्हती, पण भोर तालुका हा सातारा जिल्ह्याच्या सीमेवर येतो आणि त्यामुळे मला तिकडचं वातावरण माहीत असल्यामुळे श्री दादासाहेब कळमकर यांनी मला आपल्याबरोबर नेलं आणि तेव्हाच माझी आणि प्राचार्य उत्तमराव सरांची भेट झाली आणि त्या क्षणामध्येच त्यांचं ते रूप पाहून, त्यांची भव्य प्रतिमा, त्यांचं ते भारदस्त व्यक्तिमत्व हे पाहिल्यानंतर मला ही व्यक्ती भावली. त्यापूर्वी मला त्यांच्याबद्दल काही माहीत नव्हती. उंचीपुरी ध्येयष्टी, कसलेलं शरीर, कमावलेलं शरीर आणि उत्तम खेळाडू असल्यामुळे शरीरयष्टी सेवानिवृत्तीनंतरही उत्तमच होती. नावाप्रमाणे ते उत्तमच होते आणि अशा प्रकारच्या एका व्यक्तीची पहिल्यांदा ओळख झाली. त्यावेळेला आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये दादासाहेब कळमकर यांनी विचारलं की तुमची काय इच्छा आहे? ते म्हणले काही नाही, आमच्या सौभाग्यवती जे करतील ते मला मान्य आहे, त्यांच्यावर मी सोपून दिलेलं आहे. आणि त्यानंतर हा विवाह योग आला आणि माने सर आणि कळमकर परिवारांचे नातेसंबंध निर्माण झाले. तेव्हापासून मी माने सरांना ओळखत आलो. परंतु त्यांच्या जीवनकार्याचा आढावा घेताना मला एक निश्चित गोष्ट खटकते की आता जवळजवळ 2012 सालापासून तर 2024 सालापर्यंत इतक्या या 12 वर्षामध्ये, 12-13 वर्षामध्ये त्यांचा माझा क्वचितच संबंध आला. कधी कार्यक्रमाच्या निमित्ताने, पण अधिक काही बोलणे झाले नाही. पण 9 मार्च 2024 रोजी त्यांची निधन वार्ता ऐकल्यानंतर मला त्यांच्या कार्याचा वेध घ्यावासा वाटला. कारण त्यांचे 2008 साली ते सेवानिवृत्त झाले आणि त्यावेळेला सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या मित्रमंडळी, सहकार्यांनी त्यांची विविध रूपाचा असलेल्या कार्याचे जे सहकारी होते त्यांनी लिहिलेले लेख माझ्या वाचनात आले आणि त्यामुळे आपण इतक्या मोठ्या माणसाच्या जवळ असताना खूप दूर गेलो असं वाटलं. कारण एवढं मोठं व्यक्तिमत्व सातारा जिल्ह्यातलं, जे साताऱ्याच्या खेड्यापाड्यात लोकांना माहीत असलेलं आणि विविध क्षेत्रामध्ये काम केलेलं, परंतु आपल्याला एवढी माहिती नव्हती, याचा खेदही झाला आणि त्या निमित्ताने आज मी बोलण्यासाठी इथं उपस्थित आहे. वास्तविक पाहता यूट्यूबवर आज जवळजवळ 407 व्याख्यानं आत्तापर्यंत झालेले आहेत आणि विविध व्यक्तिचित्र आपल्यापुढे मांडण्याचा मी प्रयत्न केला. परंतु इतकं विविध अंगी आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व माझ्या पाहण्यात आलं नाही, म्हणजे हे दुर्मिळच असं हे व्यक्तिमत्व होतं. आता त्यांची थोडी पार्श्वभूमी पाहता त्यांचा जन्म 29 जून 1950 मालदन या गावी, म्हणजे त्या गावाची वाडी मानेवाडी म्हणून किंवा मान्यांची वाडी म्हणून ओळखली जाते, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे त्यांचा जन्म झाला. वडिलांचे नाव दौलू माने व आईचे नाव अंजिराबाई असे होते. वयाच्या अगदी 7व्या वर्षीच वडिलांचं निधन झालं आणि ही सर्व जबाबदारी कौटुंबिक आई अंजिराबाई व थोरली भगिनी त्यांच्या सुमनताई यांच्यावर येऊन पडली. आणि अशा प्रकारे 4 भाऊ 3 बहिणी एवढा मोठा प्रपंच असताना आईनं आणि थोरल्या बहिणीनं हा प्रपंच नेटानं पुढं नेला. आणि आज पाहता मानेसरांचं नाव केवळ सातारा जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, तर एक उत्तम खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू, कबड्डीचे खेळाडू म्हणून संपूर्ण देशातील खेळाडूंना माहीत आहे. आणि अशा प्रकारचं व्यक्तिमत्व जे फुललं ते आपले वडील केवळ वयाच्या 7व्या वर्षी, म्हणजे कळत नसतानाही, या जगाचं काही ज्ञान नसताना वडिलांचं छत्र हरपलं आणि त्याही पुढच्या काळामध्ये नेटानं सगळी त्यांनी प्रगती केली हे पाहिल्यानंतर एक आश्चर्य वाटतं.
वयाच्या 7व्या वर्षी वडिलांचं निधन झालं. त्यावेळेला ते प्राथमिक शाळेत होते. प्राथमिक शिक्षण त्यांचं मान्याच्या वाडीमध्येच झालं. माध्यमिक शिक्षणासाठी त्यांना ढेबेवाडी इथे जावं लागायचं, सातारा जिल्ह्यातली ढेबेवाडी. आणि ढेबेवाडीत जात असताना मध्ये नदी लागायची, पोहून जायचं. व्यायामाची लहानपणापासूनच सवय असल्यामुळे कधीकधी नावेने प्रवास व्हायचा, पण त्यापेक्षा पोहून लवकर जायला मिळतं असं म्हटल्यानंतर ते पोहत जायचे त्यांच्या सहकारी. पुढे 11वी पास झाल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते कराडमध्ये गेले आणि कराडमधून BA pass झाल्यानंतर घरचे लोक म्हटले, आता तू काहीतरी कामधंदा शोध, कारण त्यांच्यापेक्षा मोठे जे 4 भाऊ होते ते सगळे मुंबईला कामाला होते. शिक्षण त्यांचं फारसं झालं नाही वडील गेल्यामुळे, आणि घरची शेती बेताची परिस्थिती फारशी चांगली नाही. अशा परिस्थितीत सर्व भाऊ मुंबईला जाऊन काम करायचे आणि हे धाकटे असल्यामुळे तेच फक्त शिकले. आणि BA पर्यंत शिकल्यानंतर भावाने सांगितलं की आपल्याला आता खर्च परवडणार नाही, तर तुम्ही काहीतरी कामधंदा शोधा. अर्थात त्यांच्या मित्रांनी त्यांना सल्ला दिला की तुम्ही BPEd व्हावं, तुम्हाला खेळाची आवड आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी कांदिवलीला BPEdला ॲडमिशन घेतलं. स्टायपेंड मिळत होती, काही पैसे मिळत होते कॉलेजकडून, तेवढ्यात भागणं शक्य नव्हतं. शेवटी थोरले जे बंधू होते त्यांचे, त्यांनी त्यांना मदत केली आणि ते शिक्षण त्यांचं पूर्ण झाल्यानंतर पुढे ते साताऱ्यामध्ये नोकरीस लागले, क्रांतीसूर्य अध्यापक विद्यालयामध्ये, आणि तिथं त्यांची सेवा सुरू झाली. सेवा सुरू झाली, खेळाची त्यांची आवड होती, त्याबरोबर राष्ट्रीय खेळाडू म्हणून त्यांचा लौकिक झालेला होता, त्यात सुवर्ण पदक त्यांना मिळालेलं होतं. आणि अशा प्रकारे एक उत्तम खेळाडू, साताराचा कबड्डी संघ म्हणजे संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध झाला आणि सातारा शहराला एक नावलौकिक माने सरांच्या रूपानं मिळाला. अर्थात त्यांचं कौटुंबिक भावविश्व पाहता एक अत्यंत उंचीवर गेलेलं कुटुंब मला पाहायला मिळालं. खरं म्हणजे एका शिक्षकी पेशातल्या माणसाचं आपल्या पेशापुरतंच मर्यादित लक्ष असतं, परंतु माने सरांचं कार्य हे सर्वांगीण कार्य आहे. सर्व क्षेत्रात त्यांनी स्पर्श केला आणि त्याच्यात ते यशस्वी झाले. तेव्हा त्यांचा कौटुंबिक जीवन पाहता त्यांच्या 2 मुली आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत. त्यातली थोरली मुलगी उज्ज्वला ही वेटलिफ्टिंगमध्ये तिने नेतृत्व केलं या देशाचं आणि त्यांना शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळाला. अर्थात सातारा जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलेली ही पहिली खेळाडू ही त्यांची थोरली कन्या. दुसरी कन्या प्रज्ञा ही बास्केटबॉलमध्ये भारतीय संघाची कप्तान होती आणि त्यांनाही शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळालेला आहे. तिसरी जी कन्या आहे ती ॲडव्होकेट वैशाली माने या IPS झालेल्या असून त्या आज पोलीस खात्यामध्ये उच्च पदावर अधिकारी आहेत. एकुलता एक सर्वात धाकटा मुलगा पवनजीत, ज्यांच्यासाठी आम्ही मुलगी पाहायला गेलो होतो आणि कळमकर परिवाराची नगरच्या त्यांचे पुढे नातेसंबंध निर्माण झाले. ते इंजिनियर असून इन्फोसिसमध्ये कार्यरत आहेत आणि पत्नी शशिकला ताई यांची सर्वार्थानं त्यांना साथ होती. त्यांनी शिक्षिकेची नोकरी पत्करून आपल्या कुटुंबाला हातभार लावला आणि विशेषतः माने सर सतत कार्यरत असताना आपली कौटुंबिक जबाबदारी समजून त्यांनी आपल्या मुलांचं संगोपन केलं आणि या संगोपनामध्ये त्यांचा मोठा महत्त्वाचा वाटा आहे. अर्थात सुरुवातीला भाड्याच्या घरात राहत असलेले हे कुटुंब पुढं सातारामध्ये स्वतःच्या घरामध्ये राहायला गेलं आणि हळूहळू आर्थिक परिस्थितीत सुधारणा झाली. त्यांच्या मुलींच्या एकंदर जे विचार ऐकले तर त्यातून असं दिसून येतं की आम्ही फार चांगल्या परिस्थितीत वाढलो असं नाही, पण आईवडिलांनी आम्हाला सतत कशाची उणीव भासू दिली नाही ही त्यांची भावना आहे. आज त्यांचे सर्व जावई हे उच्च विद्या विभूषित आहेत. एक जावई त्यांचे जज आहेत, न्यायाधीश आहेत आणि एक बँकेत अधिकारी आहेत. अशा प्रकारे सर्व क्षेत्रामध्ये मुली जशा चमकल्या तसे त्यांना पती मिळाले आणि अशा प्रकारचं सातारा जिल्ह्यातलंच नव्हे तर कदाचित मला वाटतं महाराष्ट्रात आणि देशामध्ये सुद्धा असं विरळ उदाहरण असेल की ज्या घरामध्ये दोन शिवछत्रपती अवॉर्ड आहेत, मुलगी एक IPS म्हणून पोलीस दलामध्ये कार्यरत आहे अधिकारी म्हणून आणि मुलगाही इंजिनियर आहे. अशा प्रकारचे सुसंस्कृत कुटुंब माने सरांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालं. आता माने सरांचं कार्य एवढ्यापुरतं मर्यादित नाही, तर त्यांचं कार्य हे सामाजिक कार्य झालं सुरू ते कराड कॉलेजपासून. ते जेव्हा कराडला शिक्षण घेत होते महाविद्यालयीन, त्याच काळामध्ये त्यांनी निवडणुका लढवायला सुरुवात केली. स्वच्छता कराडमधली करण्याचं आपल्या मित्रांना बरोबर घेऊन कार्य सुरू केलं. अनेक लोकांच्या अडचणी सोडवायचं काम केलं. आणि BPEd झाल्यानंतर क्रांतीसूर्य अध्यापक महाविद्यालयामध्ये 1974 साली त्यांच्या नोकरीची सुरुवात झाली एक प्राध्यापक म्हणून. परंतु त्यांचं लक्ष आपल्या गावाकडे असायचं. ज्या गावातून, ज्या परिस्थितीतून आपण बाहेर आलो, ज्या गावाने आपल्याला गावातून आपल्याला प्रेरणा मिळाली ती मानेची वाडी, एक 800-900 लोकसंख्येचं गाव, पण आपलं गावही सुधारलं पाहिजे, ते सुधारणा झाली पाहिजे म्हणून गावापासूनच सामाजिक कार्य सुरू झालं. गाव स्वच्छता मोहीम अभियान, निर्मल ग्राम योजना, तंटामुक्ती योजना, दूध संघ, पाणवठे साफ करणे, रस्ते तयार करणे अशा विविध प्रकारची कार्य आपल्या मित्रमंडळीला जमवून त्यांनी गावामध्ये सुधारणा घडवून आणल्या. त्याचबरोबर कॉलेजचे कॅम्प गावामध्ये आणून त्या मुलांच्या मार्फत, त्या विद्यार्थ्यांच्या मार्फत गावामध्ये विविध कामे त्यांनी करून घेतली आणि विहिरीचा गाळ काढणे वगैरे अशी अनेक कामं. आणि या प्रकारे रस्ते नव्हते त्यावेळेला, मान्याची वाडी म्हणजे एक बाजूला पडलेलं डोंगर भागातलं गाव, परंतु आपल्या गावाची सुधारणा व्हावी याची तळमळ त्यांना शेवटपर्यंत होती. आणि अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व सामाजिक कार्यात त्यांना सहभाग झाला, होत राहिला आणि पुढे ते क्रांतीसूर्य अध्यापक विद्यालय ह्या शिक्षकांच्या कॉलेजचे प्राचार्य झाले. या काळातही आपल्या कॉलेजची भरभराट व्हावी, आपलं कॉलेज, आपलं महाविद्यालय हे जगामध्ये किंवा साताऱ्यामध्ये तरी एक उत्तम महाविद्यालय म्हणून गणलं जावं असं त्यांना नेहमी वाटायचं. त्यासाठी मुलांची वसतिगृह, मुलींची वसतिगृह, संगणक आणि इमारत अशी विविध कामं त्यांनी राबवून एक अतिशय उत्तम असं हे अध्यापक विद्यालय त्यांनी उभं केलेलं होतं. अर्थात हे कार्य चालू असताना त्यांचा विलासराव उंडाळकर पाटील, त्यावेळचे आमदार आणि माजी मंत्री विलास काका उंडाळकर पाटील म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं एक व्यक्तिमत्व. 4-5 वेळा ते त्या पाटण तालुक्याचे आमदार होते. आणि त्याच वेळेला त्यावेळेला समाजवादी पक्ष, शरद पवारांची समाजवादी काँग्रेस, असं काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनी आपला वेगळा पक्ष सुरू केला आणि त्यावेळेला उंडाळकर काका हे काँग्रेसमध्येच राहिले. आता सगळीकडे वातावरण पवारसाहेबाचं असताना सुद्धा त्यांनी गावोगावचे तरुण एकत्र करून त्याही परिस्थितीमध्ये ते पुन्हा आमदार झाले, पुढे मंत्री झाले आणि त्यांना निवडून आणण्यामध्ये प्राचार्य उत्तमराव माने सरांचा खूप मोठा हातभार होता. गावोगाव जाऊन सभा घेऊन त्यांनी काकांना सहकार्य केलं. किंबहुना आपल्या भागातून उंडाळकर काकांना मोठ्या संख्येनं त्यांनी मतदान घडवून आणलं त्यांच्यासाठी आणि काका विजयी झाले. आणि हे विजयी झाल्यानंतर पुढे उंडाळकर काकांनी त्यांना जिल्हा परिषदेला उभं राहण्यासाठी प्रेरणा दिली आणि 1992 साली ते जिल्हा परिषद सदस्य झाले आणि त्यांना शिक्षण व अर्थ समितीचे सभापती करण्यात आलं. याही काळामध्ये शिक्षण क्षेत्रासाठी त्यांनी बहुमोल असं कार्य केलं, कारण आता त्यांच्या हाती सत्ता आलेली होती. ज्या ज्या शिक्षकांची कामं अडलेली असेल ती त्वरित करण्याचं कार्य त्यांनी केलं आणि अशा प्रकारे एक जिल्हा परिषदेचा कार्यकर्तृत्ववान सभापती म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचा लौकिक झाला. आता सरांचं जे जीवन कार्य आहे ते विविधांगी आहे. ते उत्तम खेळाडू होते, राष्ट्रीय कबड्डीचे खेळाडू होते, सुवर्णपदक विजेते खेळाडू होते आणि अशा प्रकारे त्यामुळे शिक्षण क्षेत्रात आणि विशेषतः क्रीडा क्षेत्रात त्यांचा नावलौकिक होता. म्हणून पुढे त्यांनी शिक्षकांची एक असोसिएशन स्थापन केले. महाराष्ट्र स्टेट टीचर्स असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. कोयना दूध उत्पादक संघाचे संचालक होते. कबड्डीचे राष्ट्रीय खेळाडू सुवर्णपदक त्यांना मिळालेलं होतं. सातारा जिल्हा क्रीडा फेडरेशन ते सरचिटणीस होते. महाराष्ट्र वेटलिफ्टिंग फेडरेशनचे उपाध्यक्ष होते. कबड्डीचे पंच होते. निवड समितीचे सदस्य होते, प्रशिक्षक होते आणि अशा प्रकारचं विविध अंगी व्यक्तिमत्व क्वचितच आपल्याला पाहायला मिळतं. राजकारण, समाजकारण, सहकार, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवला आणि एक प्राचार्य किंवा शिक्षक म्हणून, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये मी गेले 35 वर्षे काम करून सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्तीनंतर अशा ज्या ज्या व्यक्ती महाराष्ट्रात आणि देशात असतील त्यांना समाजापुढे आणण्याचं काम गेले कित्येक वर्ष करत आहे. आज मानेसरांसारखा उत्तम माणूस, ज्यांचं नाव उत्तमराव आहे, ज्यांना मला क्रांतीसूर्य असं का म्हणावं असं वाटलं, तर ते गेले त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी क्रांती घडवून आणली आणि म्हणून अशा प्रकारचं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्यापुढे मांडण्याचा मला योग आला. त्यांनी आपल्या काळामध्ये विद्यार्थ्यांना काय शिकवलं तर पंचतत्व शिकवली, राष्ट्रप्रेम शिकवलं, राष्ट्रशिस्त शिकवली, राष्ट्रभक्ती शिकवली, राष्ट्र संरक्षण शिकवलं, राष्ट्राबद्दलची कर्तव्ये शिकवली आणि अशा प्रकारे परिपूर्ण जीवन जगत असताना एके दिवशी म्हणजे 9 मार्च 2024 रोजी आपल्याच गावी मानेवाडी येथे ते आपल्या घरात बसलेला असताना थोडा वेळ बाहेर फिरून आले पती पत्नी आणि विश्राम करतो म्हणून खुर्चीमध्ये बसले आणि अचानक त्यांचं देहावसान झालं. अतिशय दुःखाची बाब. संपूर्ण सातारा जिल्ह्यावरती दुःखाचं सावट पसरलं. कुटुंबावर, नातेवाईकावर दुःखाची कुऱ्हाड कोसळली. परंतु सातारा जिल्ह्यातली एक अष्टपैलू व्यक्तिमत्व हरपलं याचं दुःख त्यांच्या मित्रपरिवार साताराभर आहेत. विविध क्षेत्रात त्यांनी काम केलं, त्यांचे अनेक क्षेत्रात मित्र आहेत, कार्यकर्ते आहेत आणि अशा प्रकारे एका महान सूर्याचा या दिवशी अस्त झाला. त्यांना मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.